मग आता कोणाची कोण शेजाऱ्या जे आहे तेच पुसत आहे नाही का?
हम्म. त्या आंबोलीला पावसात लय येतात ना इथं लोक.
हा, दारे घाट बघायला.
हा ना, कुठला दाराघाट ना?
हा. अगं बाई, मी डोकी बांधली आणि माझा फोटो काढला.
दाऱ्या घाटा.
<laughs>
अगं बाई, गेले डोकं बांधले, पदर गेला नाही, काय नाही.
काय तो तर कामात येतं चांगलं आहे की तसंच.
<laughs> तरी आईचा फोटो आणलाय तिकून आंबोलीवरून म्हणावा.
<laughs> हम्म. <laughs>
काय?
आम्ही आलतो मागच्या पावसामध्ये नाही का आंबोली घाटात.
हा.
इकडं घाटात आलतो आम्ही.
एक बारी.
आई पण आली होती, बहीण होती.
हा हा.
मग ते इकडं वरती घेतो हा कुठं आंबे हातीसला ते कांचन धबधबा म्हणून आहे.
हा. हा.
तो पाहिला आणि तिकडून इकडं आलतो आंबोलीला.
बरे आलते बरे.
मग इथं चालतो घरी आम्ही त्यावेळेस पहिल्यांदा चालतो. <laughs>
फोटो म्हातारीचा काढून म्हणा, आंबोलीच्या म्हातारीचा फोटो काढून आणलाय म्हणा, पदर घ्या नाही सांगायला काय नाही, डोका बांधलाय तशीच.
इथून
आता हे पत्र टाकलंच.
आता सिमेंटची चांगली घरं बांधलीत लोकांनी नाही का?
हा.
सिमेंटचं पत्र पण इकडं बाजारात पावसाळ्यात.
पाऊसच तेवढा तर काय करणार मग.
आणि 14 रुपये.
अरे बाबा, अशी घराची घरा उडीच याचा पाणी.
हा का?
पारा पाऊस लई, घराची घरा उडी.
त्याला क्लिप किती मारलं.
पण तुमच्या वेळेस अगोदर लय पाऊस असेल, आता कमी झाला असेल ना?
हा, काय तर जसं आहे तसंच.
हा का?
पाऊस लय, आवनीमध्ये लय पाऊस.
अरे हे घाटावर आहे.
हम्म.
जरी तिकडे जुन्नरला पडत नसेल ना, इथं कंटिन्यू पाऊस आहे.
हा.
आता बघ क्लिप किती मारलं.
तुम्ही गेलते का दाराघाटात?
हा.
दाराघाटात तुम्ही गेलते?
या तो दाखो बाई हरलाय का तिथं, दाखो बाई तोंडीस दाऱ्या घाटाचा.
हम्म. हम्म. हा.
तिकडूनच मा माहेर कोकण तुमचं, एवढी पोरा लेकरं झाली त्याच दाऱ्यानं वर यायची.
<laughs>
आता नाही जात आता.
अरे आता नाही कोण जाते, पहिला हे येऊन जाऊन लोक इथून जायचे
हा, जसईला
हा का?
बाजारात.
बाजारात जसं.
दसई हा, तिथं काय बैलांचा बाजार असतो ना?
नाही, बैलांचा नाही, आपलं बाजार बंधार काही आणाय जायची,
नाही.
हम्म.
कोंबड्या घेऊन वापाया जायची, मागलं लय दिवस.
ते मुरबाडच्या इथलं?
हा, मुरबडला मुरबड.
मुरबाडच्या इथलं ना दसईचं?
हा.
दसईचं कुठलं मुरबाडचं ना?
नाही, जसं इथं दाऱ्याखाली.
दाऱ्याखाली का?
हा, या गावामध्ये पळू सोनावळा तिथं जसं जायचो बाई ग, आंबो वापाया न्यायचो, करवंदा वापाया आणायचो तिकडून कोकणातून.
हम्म. <laughs>
आता काय नाही, घरचाच होत नाही आता.
हा ना.
आता जाळायच भेटते नाही.
आमची आत्या होती ना, ती तांब्यावरून जुन्नरपर्यंत करवंद गोळा करत तिकडे विकायला जायचे.
हा. हा हा हा.
<laughs> चालत चालत चालत.
तुमची रकमा म्हातारी आहे ती.
ते आजीचं काय नाव होतं?
रकमा म्हातारी.
हा.
आणि ही आपली आजी, तिचं नाव काय होतं?
कुठली?
आण्याची आजी.
अंजना म्हातारी.
अंजनी म्हातारी लय भारी माणसाला.
अंजना म्हातारे हा.
मी राहायचे ना तिथं, गेले का हिच्या आईच्या इकडे गेले का मग जायचे.
हम्म. हम्म. हा.
ती त्या म्हातारीसारखी एक म्हातारी भेटायची नाही. जीव लावणारी म्हातारी होती.
मग काय, ती सगळ्यांना जीव लावायची.
घरात खायला नसलं तर लोकांना खायला घाल.
अंजनी म्हातारी.
हम्म.
हा, मरून गेली बा.
हा ना, आण्या गेला नसताना तर ती राहिली असती.
हा.
6 महिन्यामध्येच गेली ना ती आण्या गेल्यानंतर.
तो नातू नव्हता जायला लागत.
हा.
तर तिथं होता तो अंजन हिचा सुगंधीचा.
हा हा हा.
तो वारला ना.
म्हणून तिला हायबत घेतली.
हा,
हम्म.
हा, हायबत.
तरुण गडी ना.
तरुण गेली.
तिनेच लहानाचा मोठा केलता ना त्याला चांगला.
दोन लेकर आहेत.
हा हा, वाढवला.
दोन लेकर आहेत त्याच्या माग आता. आता ती चालेत तर म्हणलं जावं बघावं भेटावं.
बरं आहे, पाणी इथल्या इथंच भरायला नाही का?